जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सततचा पाऊस आणि या सततच्या पावसाच्या झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळते का, विचारला गेलेला एक महत्त्वाचा असा प्रश्न आणि याच्याच बद्दलची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यात सर्वदूर पाऊस होतोय, अनेक भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, शेती पिकांचं पशुधनांचं अतोनात नुकसान झालेलं आहे, पंचनामे करण्यासाठी जे आदेश देण्यात आलेले आहेत, पंचनामे सुरू झालेले आहेत, परंतु अतिवृष्टी झालेल्या महसूल मंडळामध्ये हे पंचनामे सुरू झालेले आहेत. अतिवृष्टीची व्याख्या म्हणजे पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस. राज्यामध्ये बरीच सारी महसूल मंडळ अशा प्रकारे अतिवृष्टीग्रस्त आहेत, पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस झालाय, परंतु त्याच्यापेक्षा दुप्पट संख्येनं अशी महसूल मंडळ आहेत की ज्याच्यामध्ये पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस झाला नाही, परंतु त्या भागामध्ये दहा मिलीमीटर, पंधरा मिलीमीटर, वीस मिलीमीटर पाऊस सुद्धा अतिशय जास्त पाऊस होतो आणि अशी अनेक सारी महसूल मंडळ नुकसानग्रस्त आहेत, शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मग अशा महसूल मंडळाला हे पंचनामे केले जाणार का, त्या शेतकऱ्यांना, त्या भागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार का, हा देखील एक प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांना सतावत आहे. मित्रांनो, याच्यासाठी बावीस जून दोन हजार तेवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करून सततच्या पावसाला अनुदान, सततच्या पावसाला एक नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केलेले आणि ही नैसर्गिक आपत्ती कशा प्रकारे निश्चित करावी याच्या संदर्भातील मार्गदर्शक सूचना देखील निर्गमित करण्यात आलेल्या आहे. एखाद्या महसूल मंडळामध्ये जर पाऊस पडत असेल आणि तो सलग पाच दिवस पडत असेल, दहा मिलीमीटर पेक्षा जास्त असेल, आपण पाहिले की बऱ्याच साऱ्या महसूल मंडळामध्ये चौदा मिलीमीटर आहे, पंधरा मिलीमीटर आहे, वीस मिलीमीटर आहे, पण तो सलग पाच सहा दिवसापासून पडत आहे, म्हणजे सलगच्या पावसामुळे, सततच्या पावसामुळे आणि या मिलीमीटरमध्ये असलेल्या नोंदीमुळे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. जर एखाद्या महसूल मंडळामध्ये गेल्या पाच दिवसापासून सलग जर दहा मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस जर होत असेल आणि अशा महसूल मंडळामध्ये गेली जी काही दहा वर्ष येतात या दहा वर्षाच्या सरासरीच्या जवळजवळ पन्नास टक्के जास्त अर्थात दीडशे टक्क्यापर्यंत जर पाऊस झालेला असेल तर ते महसूल मंडळ सततच्या पावसासाठी पात्र राहणार आहे. या अर्थार्थी त्या महसूल मंडळाला या सततच्या पावसाच्या नैसर्गिक आपत्तीची पहिली कळ अर्थात फर्स्ट ट्रिगर लागू होणार आहे. याच्यानंतर दुसरा ट्रिगर काय असणार आहे की जे काही आता नवीन एनडीव्हीआय आलेले आहे, या एनडीव्हीआयच्या अंतर्गत जे काही त्या भागातील वनस्पती निर्देशांक असेल तो निर्देशांक ज्या दिवशी पाऊस सुरू झालेला आहे त्या दिवसापासून पंधराव्या दिवशी शून्य पॉईंट पाच पर्यंत आलेला असेल, अर्थात ज्या दिवशी वनस्पती पाऊस सुरू झाला त्या दिवशीचा वनस्पती निर्देशांक, सामान्यकृत वनस्पती निर्देशांक आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर त्या भागातील सामान्यकृत वनस्पती निर्देशांक हा जर शून्य पॉईंट पाच झालेला असेल तर त्या भागामध्ये दुसरी ट्रिगर, दुसरी कळ लागू होणार आहे. आणि अशा प्रकारच्या या दोन कळी जर महसूल मंडळाला लागू राहिल्या तर त्या भागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अर्थात या नैसर्गिक आपत्तीमध्ये समाविष्ट करून निविष्ट अनुदान देण्याची तरतूद आहे. मित्रांनो, याच्यासाठी बावीस जून दोन हजार तेवीसचा जी आर आहे. मंत्रिमंडळाच्या माध्यमातून मंजुरी दिली होती, शासन निर्णय घेऊन याला मंजुरी दिली होती आणि याच ट्रिगरच्या अंतर्गत बऱ्याच साऱ्या महसूल मंडळाला यापूर्वी अनुदान देखील देण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणात विचारली जाणारी आणि महत्वाची अशी माहिती होती, त्याच्यामुळे हतबल होऊ नका. जर आपल्या महसूल मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस झालेला असेल, परंतु आपल्या भागामध्ये सलग पाऊस चालू असेल, नुकसान जर झालेलं असेल तर आपल्या या नुकसान भरपाईसाठी पंचनाम्यासाठी कृषी विभागाकडे, तलाट्याकडे पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.